तुम्ही पाठीशी घालता आता है। ओम राजे एवढे मोठे आहेत की त्यांच्याबद्दल बोलणं आपण योग्य नाही असं मी आधी सांगितलं ना त्या ठिकाणी कार्यक्रम चांगला झाला का हा चांगला चांगला झाला त्या कार्यक्रमामध्ये काही चर्चा झाल्या की ड्रग्स प्रकरणामधील एक व्यक्तीने तो सत्कार केला तो तिथं होता आणि बावनगुळी साहेबाचा पण सत्कार त्यांनी केला असं चर्चा आहे बातम्या पण लागली माध्यमाला मला वाटतं त्याच्या बर आता ह्या ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या एक बाजू सांगणाऱ्या आहेत ही जी प्रक्रिया आहे ती आता न्यायालयात आहे आणि धाराशिवच्या पुलीस खात्याने जी काही ॲफिडेविटच्या माध्यमातून माहिती कोर्टात दिलेली आहे ती, दिले ती आपल्याला उपलब्ध केली जाईल आणि ज्या व्यक्तीच्या बाबतीत किंवा जे काही सांगितलं जातं आहे त्याच्यातलं जे काही वास्तव आहे ते आपल्या सर्वांच्या समोर येईल आणि माझी अपेक्षा आहे की त्या ॲफिडेविटमध्ये जे काही येईल ला ला मेल, अपन, आ, जे आपल्याला वाचायला मिळेल ते निश्चितपणे दुसरी बाजू म्हणून आपण काल ज्या पद्धतीने काही बातम्या चालवल्या तसं ती बाजूदेखील आपण योग्य पद्धतीने जनतेच्या समोर मांडावी ही माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे गेल्या काही महिन्यांपासून तुळजापूरमध्ये जे काही घडलं त्याचा विपरीत अर्थ काढून काहीजणं जाणीवपूर्वक षडयंत्र करून तुळजापूरचं आणि तुळजापूरच्या लोकांचं नामोहरण करतायत त्याबाबतीत काही तक्रारी अगदी तपशीलवार आल्यात आणि त्याची योग्य ती चौकशी करून कारवाई नक्की होईल हाही विषय मला आपल्यासमोर मांडायचा आहे